बिलकुल.
भालचंद्रजी.
नाही, नैतिकतेच्या गोष्टी ही काँग्रेस करते ज्यांनी छगन भुजबळाबरोबर एक मोठी फूट शिवसेनेत पाडली होती, नारायण राणेला बाहेर काढलं होतं. त्यावेळेला यांची नैतिकता कुठे गेली होती हो? काँग्रेसने आंध्र प्रदेशमध्ये काय केलं, तेलंगणामध्ये काय केलं, रामाराव जेव्हा अमेरिकेला गेले तेव्हा त्यांचा पक्ष कसा पूर्णपणे विसर्जित केला, आणि आज त्यांना नैतिकता आठवते जेव्हा त्यांचा पाय खड्ड्यात गेलाय. आज वॉर्ड क्रमांक एकशे सात मुलुंडमध्ये नील सोमय्या उभे असताना त्यांच्या समोर उमेदवार देऊ शकले नाहीत. ना उबाठा गटाचा उमेदवार आला, ना वंचितचा उमेदवार आला, ना काँग्रेसचा उमेदवार आला. स्थिती अशी आहे की बऱ्याच ठिकाणी काँग्रेसने एकला चलोचा नारा दिला, पण ते एकटेच राहिले, त्यांच्याकडे उमेदवार सुद्धा राहिला नाही. घाटकोपरमध्ये वॉर्ड एकशे बत्तीस मध्ये काँग्रेसचा उमेदवारच नाही. त्यामुळे काँग्रेसकडे उमेदवारच नाही, कार्यकर्ते तर नाहीच आहेत, नेते राहिले थोडेफार, सचिन सावंत आहेत, आपण प्रवक्ते आहात, आपल्यासारखे नेते राहिले, पण उमेदवार नाही. काँग्रेसच्या तिकिटावर कोण लढायला तयार नाही. काँग्रेसच्या तिकिटावर लढणं म्हणजे आत्महत्या करणं आहे असं लोकांना वाटतं. आणि म्हणून आज काँग्रेस जी नैतिकतेची गोष्ट करते त्यांनी आम्हाला नैतिकता शिकवावी. दुसरी गोष्ट, आज भाजपा संपूर्ण महाराष्ट्रात नंबर वनचा पक्ष आहे, नंबर वन महाराष्ट्रात तीन हजार जागांमध्ये तीनशे जागा काँग्रेसला, उबाठाला तर एकशे बारा जागा. एकशे बारा म्हणजे काय, पॉईंट फाईव्ह पर्सेंट पेक्षा कमी. इतक्या इतक्या कमी जागा जर तुम्हाला मिळत असतील तर मग बऱ्याच ठिकाणी आमच्या मैत्रीपूर्ण लढत झाल्या, कुठे शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या बरोबर झाल्या, कुठे राष्ट्रवादीच्या अजित पवार साहेबांबरोबर झाल्या.
यांचं नाव काय?
म्हणजे विरोधकांची स्पेस सुद्धा तुम्हाला भरता येत नाही.
बोलू.
ती स्पेस सत्तेतल्याच भागीदार असलेल्या मित्रपक्षांनी भरून काढली आहे. खरोखरच काँग्रेसची अवस्था दयनीय आहे. त्यांच्या आरोपात कुठलंही तथ्य असतं तर जनतेने त्याला काहीतरी कौल दिला असता. मुस्लिम मतं
भालचंद्रजी भालचंद्रजी मला एक इकडे मुद्दा उपस्थित करायचा आहे जो यांनी आता सांगितला कपिलजींनी. त्यांनी सांगितलं की भाजपाकडनं जो हा प्रकार झाला म्हणजे बिनविरोध निवडणुका झाल्या आणि बिनविरोध उमेदवार निवडले गेले, त्याबद्दल त्यांनी आक्षेप घेतलेला आहे, तर त्यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
बिनविरोध निवडणुका झाल्या याचा अर्थ निकम्मा कोण आहे? काँग्रेस निकम्मी आहे, उबाठा निकम्मा आहे, विरोधी पक्ष निकम्मा आहे. बिनविरोध का होतो? कारण उमेदवारच नाही. उमेदवारच का दिला नाही? किंवा दिलेला उमेदवार टकला जो असेल त्याचा फॉर्म रिजेक्ट झाला, फॉर्म रिजेक्ट जर अयोग्य पद्धतीने केला तुम्ही कोर्टात जाऊ शकता. पण तसं न करता उमेदवार न देऊ शकणारी, म्हणजे पूर्वी कार्यकर्ते नव्हते, कार्यकर्ते भाड्याने आणायचे, सभेला लोक भाड्याने आणायचे. आता उमेदवार पण भाड्याने आणण्यासाठी पाळी जर आज काँग्रेसवरती आलेली असेल तर मग तिथे बिनविरोध होणार नाही तर काय होणार? जिथे भाजपचं प्राबल्य आहे त्या प्रभागात उभं राहायला काँग्रेसकडे कोणी तिकीट मागत नाही आणि कोणाला जबरदस्ती उभं केलं तर ती आत्महत्या ठरेल या हेतूने कोणी उभं राहायला तयार होत नाही आणि मग बिनविरोध होतात. बिनविरोध झाले याचा अर्थ विरोधी पक्ष हा निकम्मा आहे हे त्यांनी ऍक्सेप्ट केलेलं आहे.
अनिकेतजी, या अनिकेतजी या मुद्द्याबाबत मी तुमच्याकडे येतोय.
भाजपने काय केलं तिथे?